रायगडच्या पालकमंत्रिपदाचा तिढा सुटला का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण दिल्लीमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. शिंदे आणि अमित शहा यांच्या बैठकीत सुद्धा पालकमंत्री पदासंदर्भात चर्चा झालेली होती आणि त्यावेळी राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मुख्य नेत्यांनी बसून प्रश्न सोडवण्याच्या अमित शहा यांनी सूचना केलेल्या होत्या आणि त्यानंतर आता शिंदे आणि तटकरे यांची चर्चा झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, काय नेमकं घडलेलं आहे?
बघितलं होतं का दिवसभरामध्ये दिल्लीमध्ये अनेक खलबत, राजकीय खलबत घडली होती, खास करून महाराष्ट्राबाबत, कारण की उपमुख्यमंत्री दिल्लीला हजर होते. काल अमित शहा आणि उपमुख्यमंत्रीमध्ये जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये अनेक विषय चर्चेला गेले होते. त्यामध्ये निधीचा विषय असेल किंवा पालकमंत्रीपदाचा विषय असेल, याविषयी चर्चा झाली होती.
हम्म
त्या अनुषंगाने अमित शहाने या दोन्ही नेत्यांना सूचना केल्या होत्या की तुम्ही बसून हा रायगडचा पालकमंत्रीपदाचा विषय आहे हा सोडू सोडवा. आणि त्या अनुषंगाने काल sunil tatkare आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये महत्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा जो तिढा आहे तो तुटलेला आहे अशी महत्वपूर्ण खात्रीलायक माहिती समोर येत आहे.
हम्म अगदी
आणि पंधरा ऑगस्टच्या आधी जो नवीन पालकमंत्री किंवा जो पालकमंत्री तो तिढा सुटलेला असेल आणि जो नवीन पालकमंत्री हा झेंडा बदल करेल अशी ही खात्रीलायक सूत्रांची माहिती समोर येते.
अगदी
काल रात्री यांच्यामध्ये एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये तोडगा निघालेला आहे अशी माहिती समोर येत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.